राज्यातील महापालिका निवडणुका लांबणीवर. निवडणुकांचा मुहूर्त मार्च दोन हजार सव्वीस नंतर. पालिका निवडणुकांचं गणित का बिघडलं? नमस्कार, मी कविता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला, त्यामुळे महापालिका निवडणुका कधी जाहीर होणार याकडे राजकीय पक्षांचं लक्ष. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीसाठी एकतीस जानेवारी डेडलाईन दिली असली तरी महापालिका निवडणुका उशिरा होणार असल्याची चिन्ह आहेत. महापालिका निवडणूक पुढे ढकलण्यामागे नेमकी काय कारणं आहेत ते पाहूया. नागपूरमध्ये आठ ते नऊ डिसेंबर हिवाळी अधिवेशन होणार आहे. अधिवेशन काळात निवडणुकीची अधिसूचना जाहीर करणार नाही. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका पुढे जाणार आणि जानेवारीत निकाल लागतील असा अंदाज. एकापाठोपाठ येणाऱ्या निवडणुकांमुळे प्रशासकीय यंत्रणेवर अतिरिक्त ताण आहे. दहावी बारावीच्या परीक्षांमुळे महापालिका निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता आहे. नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका दोन डिसेंबरला होणार आणि तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि शेवटी महापालिका असा नियुक्तीचा क्रम अपेक्षित असला तरी हिवाळी अधिवेशन, विद्यार्थ्यांच्या परीक्षांमुळे निवडणुका थेट मार्च दोन हजार सव्वीस नंतर होण्याची शक्यता आहे. आता निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयाची डेडलाईन पाहून निवडणूक कार्यक्रम जाहीर करणार की न्यायालयाला विनंती करून महापालिका निवडणुकीसाठीचा कार्यक्रम आणखीन पुढे ढकलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.